नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादास खाने आपले स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामान अंदाज पाहूया. हे पश्चिमी आवर्तन येताना एक दिसत आहे आणि जम्मू काश्मीरपाशी थोडंसं ढगाळ वातावरण आहे आणि इकडे दक्षिणी अरबी समुद्र, दक्षिण महा हिंदी महासागरामध्ये ढगांची गर्दी वाटत आहे. आपल्या भूभागावरती कर्नाटक, महाराष्ट्र, मध्य प्रदेश या साईडला प्रचंड असं तापमान दाखवत आहे आणि गुजरातच्या आणि मध्य प्रदेशाच्या आसपास एक ढगाळ स्थिती दाखवत आहे. आत्ताची स्था सद्यस्थिती आहे ती दुपारची आजची आणि तीच चक्राकार स्थिती जी आहे ते बरोबर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशाच्या मध्ये बरोबर आहे. आणि इकडे पाकिस्तानच्या आसपास एक लो प्रेशर तयार झालेले आहे, तिथून ढगांची गर्दी हळूहळू वाढत आहे. इकडे बंगालच्या उपसागरामध्ये एक ढाक्याच्या जवळ एखादी एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. वाऱ्याचा वेग तिथून वाढत आहे. एकंदरीत वाऱ्याचा वेग पाहायला गेला तर जम्मू काश्मीरच्या पश्चिम वायव्य दिशेला एक लो प्रेशर तयार झाले, तिथं वाऱ्याची गती जरा जास्त वाटत आहे. आणि इकडे दक्षिण दिशेला जे कमी दाब क्षेत्र समुद्रात झालेलं दाखवतं आहे त्या ठिकाणी सुद्धा वाऱ्याची गती वाढलेली दाखवत आहे. ढगांची परिस्थिती पाहायला गेली, ढगांची परिस्थिती जम्मू काश्मीर साईडला थोडीशी जास्त वाटत आहे आणि दक्षिण साईडला थोडंसं वाटत आहे. आणि इकडे ढाका या साईडला जर चक्राकार स्थिती आहे त्या दिशेला थोडंसं वाटत आहे. म्हणजे आज काय पावसाची परिस्थिती दिसत नाही. तर आज लो प्रेशर उद्याच्या बघायला गेलं तर श्रीलंकेच्या दक्षिणेला साईडला, भारताच्या दक्षिण साईडला एक दोन लो प्रेशर तयार झालेले वाटत आहेत, दिसत आहेत. मॉडेल हे दर्शवत आहे. आणि एक आज ते दाखवलेलं जम्मू काश्मीर साईडला ते जवळजवळ थोडंसं जवळ आलेलं दाखवत आहे. ढगांची गर्दीसुद्धा दक्ष अरबी समुद्र, बंगाल उपसागर, दक्षिण महा हिंद महासागर इथं ढगांची दाटी दाखवत आहे. आणि इकडे लाहोर, शिमला, नवी दिल्ली, झाशी इथून ढग म्हणजे पावसाचे ढग आत आलेलं दाखवत आहे. तसेच दक्षिण भागातसुद्धा बेंगालोर, मदुराई ह्या दिशेला सुद्धा पावसाचे किंचितसे ढग आलेले दाखवत आहेत. आणि लो प्रेशर जे आहे एक दोन दिवसानंतर हे जम्मू काश्मीरच्या उत्तर दिशेतून जाताना दिसत आहे. आणि दक्षिण दिशेला अरबी समुद्रामध्ये तिथे एक लो प्रेशर तयार झालेलं आहे, कमी दाब क्षेत्र, आणि त्यामुळं तिथं वाऱ्यांची गती व पावसांचे ढगसुद्धा त्या साईडला निर्माण होणार आहेत. श्रीनग श्रीनगर, केलांग, सैल हे पाकिस्तानाकडून येणारं जे पश्चिमी आवर्तन आहे तिथं येऊन ते दोन दिवसात पोचणार आहे. हिसार, नि नवी नवी दिल्ली वगैरे म्हणजे दिल्ली ह्या साईडला सुद्धा ती ढगांची येणार, म्हणजे पावसाचे ढग येणार आहेत. पाऊससुद्धा त्या साईडला लेह, केलांग, श्रीनगर ह्या साईडला, जम्मू काश्मीर ह्या साईडला पावसाचे वातावरण दाखवत आहे. तसेच इकडे दक्षिण दिशेला सुद्धा मंगलोर, मदुराई आणि ह्या साईडला सुद्धा पावसाचे ढग आपल्या भा भूभागावरती दाखवत आहे. इतरत्र हवामान सूर्यप्रकाशयुक्त आणि कोरडं दिसत आहे. उद्यापासून काहीसे ढगाळ हवामान स्थिती होणार होईल. हळूहळू उष्णता वाढेल आणि पावसाचा बेत पाहायला गेलं तर संपूर्ण भारतामध्ये जी पी एस मॉडेल दाखवत आहे, पण हे जे मॉडेल आहे ते मा दाखवत नाही आहे. तरीसुद्धा यातून काहीतरी फरक पडला तर उद्याच्या रोजच्या अपडेटमध्ये आम्ही देतच राहू. धन्यवाद.